मी पहिले पुणेकरांचे आभार मानेन. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहिले. ज्यांनी मला म मतदान केलं त्यांचे आभार, ज्यांनी नाही केलं त्यांचे आभार. आणि आजपासून मी रस्त्यावर कामाला सुरुवात केली. कारण शेवटी अ, पद हे महत्त्वाचं नसतं, कार्यकर्ता हा कायम जिवंत ठेवला पाहिजे. तो कार्यकर्ता मी माझ्या हृदयात, माझ्या शरीरात जिवंत ठेवलेला आहे आणि मी काम चालू केलं आणि काम बंद कधी जाणार नाही. कारण शेवटी कार्यकर्ता म्हणून मी गेली तीस वर्ष पुण्यात काम करतोय. त्यामुळे हार जीत पैसा ह्याच्या पलीकडे माणूस पण ते टिकवायचं काम मी आयुष्यभर केलं आणि ते टिकवणार आहे. ज्यांनी आज मला मत दिलं नाही तर त्याचंही मी आ- आभार का मानले, तर मी त्याचंही काम करणार. शेवटी तोही माझा मतदार आहे. काय माझ्या माझ्याकडनं काय राहून गेलं असेल, माझं काही चुकलं असेल, माझ्या विचारात काय बदल झाला असेल म्हणून तो आला नसेल, पण तो मी प्रयत्न करेन की त्याला माझ्याकडून अजून काय पाहिजे, त्यासाठी मी माझ्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये त्याला त्याचं त्याचं समाधान होईल.